ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले ते जयंतराव पाटील, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, आमचे सहकारी आणि ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले ते भास्करराव जाधव, सत्यजित सिंह पाटणकर, शिवरमेश कदम, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक सुभाषराव चव्हाण, महाराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे आणि हा संबंध एक महोत्सव शेतीच्या संबंधीचा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते आपले सहकारी प्रशांत यादव, महाराष्ट्रात आलेले शेती आणि शेतीच्याबद्दल आस्था असलेले आपण बंधू भगिनी आणि विचारलं, अतिशय आनंद आहे की एका वेगळ्या दिशेनं कोकणातील नवी पिढी ही नेण्याचा प्रयत्न आज प्रशांत यादव आणि त्यांच्या सरकारांच्या वतीनं होतोय. मध्यंतरी इथं आल्याच्या नंतर वाशिमचे मिल्क प्रॉडक्टच्या संबंधीचं युनिट इथं जे उभं केलं त्याची माहिती घेतली आणि मला स्वतःला आनंद झाला की योग्य दिशेनं जाण्याचं काम या ठिकाणी होत आहे. या देशामध्ये जवळपास चोपन्न टक्क्यापेक्षा अधिक लोक शेतीच्या धंद्यामध्ये आहेत. ते शेती फायद्याची कशी होईल आणि देशाची गरज कशी भागवता येईल यासाठी काही धोरणात्मक निर्णय हे घेतले गेले आणि त्याचा परिणाम आज देशाचं चित्र बदललं. मला आठवतंय, माझ्याकडं एकेकाळी महाराष्ट्राचं शेती मंत्री म्हणून काही दिवस काम होतं. केंद्र सरकारमध्ये गेल्याच्या नंतर या क्षेत्राचं काम दहा वर्ष माझ्याकडे होतं आणि मला आठवत आहे, राष्ट्रपती भवनला मी शपथ घेतली आणि घरी आलो. पहिली फाईल माझ्या पुढे आली सचिवाच्या मार्फत आणि त्या फाईलमध्ये प्रस्ताव होता की देशामध्ये दोन महिने पुरेल एवढा गहू आणि तांदळाचा साठा आहे आणि त्यासाठी हे धान्य आयात करण्याची आवश्यकता आहे. मी अतिशय अस्वस्थ झालो की पहिला प्रस्ताव माझ्या पुढं परदेशातलं धान्य आणा या संबंधीचा होता. एका बाजूला आम्ही म्हणतो की हा कृषी कृषीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांचा देश, आणि असं असताना आम्हाला धान्य आयात करावं लागेल. मी काही सही केली नाही, विचार करत होतो. दुसऱ्या दिवशी डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांचा मला फोन आला की पवार साहब, आपके पास एक फाइल भेजी है, अभी तक क्लियर हुई नहीं, आप देश के अनाज की स्थिति क्या है इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट करो, मुझे विश्वास है कि आप जल्दी डिसीजन लेंगे. आणि एकंदर माहिती घेतल्याच्या नंतर नाईलाजानं धान्य आयात करण्याच्या प्रस्तावाला मान्यता मान्यता द्यायचं संकट हे माझ्यावर आलं. पण मी ठरवलं ते चित्र बदलायचं. हे चित्र बदलायला जे जे करावं लागेल ते करूया. काय करण्याची आवश्यकता? एक तर शेतकऱ्याला भांडवली गुंतवणूक करण्याची ताकद निर्माण करायची असेल तर त्याला अर्थपुरवठा करायला हवा. अर्थपुरवठ्याचा विचार केला आणि एक गोष्ट लक्षात आली की या देशाच्या बहुसंख्य शेतकऱ्यांना एक रोग लागलेला, त्या रोगाचं नाव थकबाकी. कर्ज घेतलेलं आहे, परत करू शकले नाही, ते थकलं, ते थकल्यामुळे नवीन कर्ज मिळत नाही आणि भांडवली गुंतवणूक करता येत नाही. आणि म्हणून आम्ही पहिला निकाल हा घेतला की या देशातले उद्योजक यांच्या लाखो कोटी रुपयाची रक्कम एक सरकार अनेक वेळेला माफ करते, तर ती भूमिका शेतकऱ्यांच्यासाठी का करायची नाही? आणि शेवटी आम्ही लोकांनी निकाल घेतला की संबंध देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावर एकाहत्तर हजार कोटी एवढ्या रकमेचं कर्ज होतं, ते कर्ज माफ केलं. सगळे शेतकरी कर्ज घ्यायला पात्र झाले, त्यांना कर्ज मिळायला लागलं, त्यांनी कर्ज घेतलं आणि शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, उत्तम दर्जाचं बी बियाणं, गहू असेल, तांदूळ असेल, डाळी असतील, याचं उत्पादन अधिक देईल अशी जात, अशी वाण, मग तो सरकारीच असेल किंवा कसा असेल याचा विचार करण्याची गरज आहे. आणि माझ्या लक्षात माझ्या वाचण्यामध्ये एक गोष्ट आली होती, त्यांचा काल देशामध्ये उल्लेख केला गेला तर महात्मा ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट झाली, त्यांच्या कालखंडामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांचं राज्य असताना इंग्रज राज्यकर्ता, त्याचा उल्लेख पंचम जॉर्ज म्हणून केला जातो, त्यांनी भारताला भेट द्यायचं ठरवलं. पंचम जॉर्ज येणार म्हणून मुंबईला त्याच्या स्वागताच्यासाठी समुद्रकिनारी एक कमान बांधली, ज्याला आपण आज गेटवे ऑफ इंडिया म्हणतो. गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी पंचम जॉर्जचं जहाज आलं, जहाज थांबलं. त्या ठिकाणी पोलीस अधिकारी होते आणि एका कोपऱ्यामध्ये एक पागोटं बांधलेला, अंगावर बंदी असलेला, धोतर नेसलेला आणि हातात कागद असलेला एक ग्रस्त उभा होता. जसं पंचम पंचम जॉर्ज त्यांच्या मूर्तीचं उतरलं आणि पुढे आला इंडिया गेटला. पोलिसांनी बाकीच्या लोकांना बाजूला केलं. पंचम जॉर्जची नजर तर फेटा बांधलेल्या आणि हातात कागद घेऊन उभं राहिलेल्या त्या शेतकऱ्याच्याकडे गेले. त्यांनी सांगितलं पोलिसांना की त्यांना हलवू नका, त्याच्या हातात कागद आहे, त्याला काय म्हणायचं हे मी जाणू इच्छितो. ते कागदाचं निवेदन घेतलं आणि पंचम जॉर्जला त्याचं भाषांतर करून सांगितलं. ते निवेदन काय सांगत होतं? त्या वर्षी महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये लोकांना काम द्यायचं म्हणून इंग्रज सरकारने खरीप होण्याचं काम काढलेलं होतं. त्या मागणीमध्ये पहिली मागणी ही होती की शेतकरी संकटात आहे, दुष्काळात आहे, त्याला खरीप होण्याची शिक्षा देऊ नका, त्याऐवजी त्या दुष्काळाला तोंड कसं देता येईल यासाठी काही कार्यक्रम घ्या आणि तो घ्यायचा असेल तर थेंब न थेंब पाणी हे साठवून ठेवा आणि शेतीला पाण्याची व्यवस्था करा. दुसरी मागणी त्या शेतकऱ्याच्याकडे होती की शेतीला उत्पादन वाढवायचं असेल तर उत्तम बियाणं पाहिजे. तेच तेच बियाणं वापरून उत्पादकता कमी होते आणि यासाठी संकरित क्रॉसब्रीड असा झालं बियाणाचा वाण हा परदेशातून मागून इतर शेतकऱ्यांना द्या की जेणेकरून त्यांचं दर देखील उत्पादन हे वाढेल. आणि तिसरी मागणी होती, त्या तिसऱ्या मागणीमध्ये लिहिलं की नुसतं शेती एक शेती करून चालणार नाही, त्याला जोडधंद्याची गरज आहे आणि जो धंदा द्यायचा असेल तर पशुपालन याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पण आमच्या देशामध्ये तीच गाय आणि तोच बैल यापासून दर्जेदार अशा प्रकारचं पशुधन तयार होत नाही आणि त्यासाठी पंचमदानी विलायतेतनं वळू पाठवावेत आणि नवीन संकरित जात तयार करावी, ज्याला आज आपण क्रॉसब्रीड म्हणतो. त्यामुळे दुधाची उत्पादकता वाढली. ही सगळी मागणी एक प्रकारची विज्ञानावर आधारित अशी मागणी होती. ही मागणी केली कुणी?
तर शेतकरी कोण होता? त्याचं नाव महात्मा ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुल्यांची ती मागणी. आज ज्यावेळेला आम्ही लोकांनी धान्याचा साठा मर्यादित हे पाहिलं, तर काही निकाल घेतले. एक, उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीमालाला चांगली किंमत द्यायची. दोन, उत्तम प्रकारचं बियाणं द्यायचं, खता औषधाची व्यवस्था करायची आणि यासाठी शेतकऱ्याला प्रोत्साहित करायचं. मला एका गोष्टीचा अभिमान आहे की पहिल्या दिवशी मंत्री म्हणून मी धान्य आयात करायची नाईलाजानं फाईल सही केली, पण ज्या दिवशी दहा वर्षांनी हे काम मी सोडलं, त्यावेळेला देशाचं चित्र बदललं.